की देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने चंद्रकांतदा आणि संपूर्ण टीमने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे काम झालं मी आठवतो मी मंत्री होतो त्या काळात देवेंद्रजींनी वीस रात्र मराठा आरक्षणाचा आशी जी तुम्ही त्या ठिकाणी साक्षी आहात वीस रात्र जागून मराठा आरक्षण टिकणारं आरक्षण मराठा आरक्षण घेण्याचं काम माननीय देवेंद्रजीने वीस रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला आम्ही त्यांना म्हणायचो की पहाटे चार वाजेपर्यंत आपला दिवा बंद होत नाही जरा तब्येतीची काळजी घ्या पण वीस दिवस सलग चंद्रकांत दादा आशिष शेलारजी व्यासपीठावरचे सर्व विनोद तावडेजी सर्व नेते आहेत सर्वांना माहिती आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला विधीमंडळात मंजूर झाला हायकोर्टात मंजूर झाला पण जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाज कसा आर्थिक आणि मागासवर्गीय कमी आहे कमजोर आहे आर्थिक दुर्बल आहे त्यामधला भाग जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुप्रीम कोर्टात मांडला नाही सुप्रीम कोर्टात जेव्हा केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते उद्धव ठाकरेंनी जर चार चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्याच दिवशी संपला असता आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहे उद्धव ठाकरे आहे